कुठल्याही आजाराचं मूळ नक्की काय असतं आणि आजार होणं म्हणजे नक्की काय?
जसं मी सांगत होते की प्राणशक्तीचं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही बागेमध्ये पाणी घालत असाल, पाईपनी पाणी घातलं असेल, छान पाणी येतंय आणि सडनली तुला दिसतं की पाईपमधलं पाणी कमी झालं. तू काय करतोस? तू पाईप चेक करतोस, अगोदर फ्लो बघतोस. पाईपमध्ये तुला दिसतो ट्विस्ट आणि तू ट्विस्ट काढतोस आणि पाणी यायला. Acupuncture ते आहे.
कुठे कुठे सुई लावल्यावर कुठे कुठे इफेक्ट होतो?
सगळ्यात आवडतं लोकांना ते म्हणजे निडलिंग केल्या केल्या झोप येते खूप छान. हा एक पॉईंट असतो, जे व्ही ट्वेंटी म्हणतात त्याला. हा इतका स्ट्रॉंग पॉईंट आहे की तो लावल्या लावल्या तिसऱ्या तर चौथ्या म्हणजे दहा सेकंद खूप होईल. अतिशयोक्ती करत नाही, येऊन बघा तुम्ही. आणि घोरण्याची कॉम्पिटिशन चाललेली असते पेशंट.
<laughs>
आणि कुठल्याही वेळेलाही ट्रीटमेंट घेताना ते पॉईंट जेव्हा आम्ही लावतो, जे पेशंटला आता रिलॅक्सेशन सगळ्यांची गरज आहे ती.
बरोबर.
आणि ती जी झोप आहे ना सर्वेश, तुला मी सांग, तू एक्सपिरियन्स घे.
नक्की.
तर उठल्या उठल्या असं होशील की मी आत्ताच झोपून उठलो का?
बाप.
म्हणजे निडलिंग केल्यानंतर ती निडल एकदा मी घातली त्या पाथवेमध्ये, तिला तो फ्लो प्रोपेल करण्यासाठी स्टिम्युलेटर्स जोडावे लागतात, त्याला ॲक्युपंक्चर स्कोप म्हणतात. आता मुख्य मुद्दा असा आहे की ही सुई तुमच्या रक्तवाहिन्यात जात नाही, तुमच्या नर्वला टच करत नाही, पण ती काढल्यानंतर एक थेंब रक्तही येत नाही.